रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजेंद्र नागरगोजे यांच्यासारख्या सक्षम उमेदवाराचे नाव आघाडीवर, शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच होणार आमदार: वेणुनाथ कडू. शिक्षण क्षेत्रामध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संघटनेच्या शिवाय राज्यातील कोणतेही शिक्षक अथवा पदवीधर मतदारसंघातील आमदाराने याबाबत आवाज उठवला नाही. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार संपवण्यासाठी निर्धार करण्यात आला आहे. भ्रष्टाचारमुक्त शिक्षण क्षेत्रासाठी एकच निर्धार, शिक्षक मतदारसंघातून शिक्षक होणार आमदार. पुणे शिक्षक मतदारसंघातून संघटनेचे पुणे विभागाचे कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांचे नाव सक्षम उमेदवार म्हणून आघाडीवर आहे. पुणे शिक्षक मतदारसंघातील सर्व जिल्ह्यांचा आढावा घेऊन उमेदवारी जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संघटनेचे प्रांत अध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी दिली आहे.
मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या शिक्षकांच्या निर्धार मेळाव्यानंतर प्रांत अध्यक्ष वेणुनाथ कडू हे पत्रकारांशी बोलत होते. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग व सांगली जिल्हा ग्रामीण, सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र यांच्या वतीनं पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ विधान परिषद निवडणूक 2026 निमित्ताने भव्य शिक्षक निर्धार मेळावा मिरज येथील शेतकरी भवन येथे घेण्यात आला. पुणे शिक्षक विधान परिषद मतदारसंघातून पुणे विभागाचे कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असून निवडणूक लढवण्याची त्यांनी तयारी केली आहे आणि त्यांचं नाव आघाडीवर आहे. यावेळी कार्यवाहक राजकुमार बोनकिले, कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, माजी आमदार भगवानराव साळुंखे, पुणे विभाग अध्यक्ष सुरेश राठोड, उपाध्यक्ष विजयकुमार माने, कार्यवाहक बाळासाहेब चोपडे, कोषाध्यक्ष आदमसो मुजावर, ABSRMच्या सहप्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुजाता कुलकर्णी, प्रांत सदस्य बजरंग शिंदे, महानगर सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र संघटन मंत्री बाळासाहेब कणके, सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे क्षेत्राचे अध्यक्ष नवनाथ लाड आणि सर्व प्रांत कार्यकारी सदस्य, विभाग कार्यकारिणी सदस्य, सांगली जिल्हा ग्रामीण, सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र सर्व कार्यकारिणी, सर्व तालुका अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.